इतिहास आणि वैभवाचे प्रतीक असलेला खर्डा शिवनपट्टा किल्ला आज घाण, कचरा आणि दुर्लक्षाच्या छायेत हरवलेला दिसतो. हैदराबाद शिर्डी महामार्गावर वसलेले खर्डा शहर आपल्या ऐतिहासिक महत्वासाठी प्रसिद्ध आहे. हा तोच किल्ला जिथे खर्ड्याची शेवटची लढाई झाली होती. पर्यटक आणि इतिहासप्रेमी दूरवरून येथे येतात, पण त्यांना अव्यवस्था, तुटलेली पायवाट आणि पाण्याच्या सुविधेचा अभाव यांचा सामना करावा लागतो. स्थानिक नागरिक आणि पर्यटन तज्ज्ञांनी ग्रामपंचायतीकडे तीव्र मागणी केली आहे की किल्ल्याच्या परिसरात स्वच्छता मोहीम, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि पर्यटक मार्गदर्शक सूचना तातडीने सुरू करण्यात यावी. किल्ला हा केवळ दगडांची रचना नाही, तर गावाच्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि अभिमानाचा वारसा आहे. योग्य व्यवस्थापन आणि सुरक्षा मिळाल्यास खर्डा पुन्हा एकदा पर्यटन नकाशावर उजळून निघू शकते. स्थानिक व्यापारी वर्ग आणि ग्रामस्थांचे म्हणणे आहे की जर स्वच्छता आणि देखरेख यावर भर दिला गेला तर या ऐतिहासिक ठिकाणातून पर्यटन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवा उभारीचा श्वास मिळू शकतो.
राहणार परळी वैजनाथ येथील. नाव माझे शिकलकर हक्कानी आहे. मी ऐतिहासिक किल्ला बघण्यासाठी खर्ड्या तालुक्यामध्ये आल्यानंतर इथं समोर गेटच्या समोर घाण वगैरे आहे, कचरा आहे. मध्ये गेटच्या समोर घाण आहे, मध्ये घाण आहे, स्वच्छतेची चांगली हे नाही ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पाणी वगैरेची काही सोय नाही इथं, पाणी पिण्यासाठी सुरक्षित नाही इथं. थोडं समोर कचरा बिचरा लय पडलेला आहे समोर इथं. ते शासनानं थोडंसं इथं हे केल्यानंतर लोक बाहेरचे परगावचे येते तर त्यांना पाणी नाही इथं. त्याची सोय पाहिजे फक्त, दुसरं काय आहे.
रामदास धोंडीबा शिंदे, राहणार हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही खास हा किल्ला पाहण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी लंके साहेबांनी जे गडकिल्ले संवर्धन एक मोहीम चालू केलेली आहे, त्यानिमित्ताने पाहिलं तर ह्या किल्ल्याची जर भव्य तटबंदी पाहिली तर अतिशय चांगली, पण या ठिकाणची स्वच्छता पाहिली तर अतिशय खराब आहे. या ठिकाणी इथली जी खर्डा ग्रामपंचायत असेल, ह्या ग्रामपंचायतीने हे पुरातत्व विभागाचं एक वास्तू आहे आणि ही वास्तू एकदा संपुष्टात गेली तर खर्डा गावाचं नामोनिशाण सुद्धा कधी नकाशावर जास्त दिसणार नाही. अशा परिसराची ही वास्तू आहे आणि ह्या वास्तूला जपणं ही या ग्रामपंचायतची पहिली कर्तव्य जबाबदारी आहे. या ठिकाणचा परिसर पाहिजे असेल किंवा गेटची जी एंट्री आहे त्या गेटच्या एंट्रीमध्ये जर एखाद्या माणसाला, जसं आपण म्हणतो अतिथी देवो भव, आलेल्या अतिथीला देवाचं स्थान दिलं जातं, जर या ठिकाणी किल्ले पाहण्यासाठी जे माणसं या ठिकाणी येतात, जे पर्यटक येतात, त्या पर्यटकांनी जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी जर अस्वच्छता असेल, अगदी घाणीचं साम्राज्य असेल तर रोगराई पसरायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणजे आलेला पर्यटक इथून आनंदी न होता तो दुःखी होऊन जाणार आहे एक दिवस तरी. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी असणारं हे साम्राज्य अतिशय वाईट आहे. अतिशय आतमध्ये जागा फार भव्य दिव्य आहे, एवढं चांगलं असताना सुद्धा या खर्डा ग्रामपंचायतीचं अतिशय दुर्लक्षपूर्ण आहे या ठिकाणी म्हणलं तरी वावगट ठरणार नाही. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना पाणी पिण्याची व्यवस्था पाहिजे. कमीत कमी या ठिकाणी तुम्ही एखादे दोन रांजण ठेवू शकता, त्यामध्ये एखादे दोन मटके आणून ठेवले किंवा कुठले तरी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. या ठिकाणी आलेल्या माणसाला दोन घोट पाणी तरी मिळालं पाहिजे.
ग्रामपंचायत एवढंही जर करू शकत नसेल तर त्या ग्रामपंचायतची सुद्धा अवहेलना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला हा पुरातत्व विभागाचा एकदम जुना आणि मोठा किल्ला आहे. या ठिकाणी सुद्धा एक इतिहास घडलेला आहे. तो इतिहास बऱ्याचशा पर्यटकांना माहीत नाही. त्याचं काहीतरी माहितीपट असावा की जेणेकरून तो माहितीपट वाचल्यानंतर आलेल्या पर्यटकाला त्या किल्ल्याविषयीची जनजागृती होईल, असं काहीतरी केलं पाहिजे. आणि ही खरी गरज आहे ती म्हणजे पर्यटक येणाऱ्या पर्यटकापासून तर ग्रामपंचायत, म्हणजे या ठिकाणी मी म्हणणार नाही फक्त ग्रामपंचायत, पण पर्यटक सुद्धा महत्त्वाचा आहे. त्या पर्यटकांनी सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी सूचना केल्या पाहिजे, बोललं पाहिजे, कुठंतरी बोलणं झालं पाहिजे. आणि या बोलण्याच्या माध्यमातून हा किल्ला पाहण्यासाठी आता इथून बाकीचेही पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आणि या सर्व पर्यटकांच्या वतीने मी या ग्रामपंचायतला विनंती करेन की हा परिसर पहिला स्वच्छ करून घ्या, त्यानंतर बाकीच्या ठिकाणाचं साम्राज्य आतमध्ये एंट्री तरी गेट चांगलं ठेवा कमीत कमी नाही काय तर, अशी मी एक विनंती करेन.
हाँ, मेरा नाम शेख अहमद है, मैं परली से आया। यहाँ पे थोड़ा कचरा भी बहुत है और अंदर बांस मार रहा, और यहाँ पे गाड़ियों के लिए सुरक्षा के लिए भी कोई ना कोई होना ज़रूरी है अभी अंदर। और अंदर जाते के साथ एंट्री के पास ही वो थोड़ा बांस मार रहा, कचरा है, घान है थोड़ा अंदर। पानी के लिए भी कोई सुविधा नहीं, पानी भी होना चाहिए यहाँ पे। लोग बाहर से जब यहाँ पे फिरने के लिए, देखने के लिए, किला देखने के लिए आ रहे, उनको कोई सहूलत नहीं मिल रही यहाँ पे। सहूलत पानी की नहीं है, घान है पूरा अंदर, साफ सफाई नहीं है। और बाहर के मैदान में भी बहुत जो है सो कचरा पड़े वाला है, और अंदर जाने के बाद जो है सो कचरा भी बहुत पड़े वाला है।
maharashtra TV 24 करिता धानसिंग साळुंखे, खर्डा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur, Nandanvan Main Road, State Bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.